राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आज माध्यमांशी बोलताना असं विधान केलं की अजित पवार आणि बाळासाहेब आंबेडकर एकत्र आले तर वेगळं चित्र निर्माण होईल, ते यावेत अशी त्यांची इच्छा असल्याचं त्यांनी प्रदर्शित केलं. त्यावर माध्यमांनी प्रतिक्रिया विचारल्यानंतर वंचित बहुजन आघाडीच्या प्रदेशाध्यक्ष रेखाताई ठाकूर यांनी स्पष्टपणे भूमिका मांडली की ते जोपर्यंत भाजपच्या युतीतून बाहेर पडत नाही तोपर्यंत त्यांना सोबत घेण्याचा विचार केला जाऊ शकत नाही. ही भूमिका जाहीर झाल्यानंतर तासाभरातच अमोल मिटकरी यांचा दुसरा व्हिडिओ आला की माझ्या म्हणण्याचा विपर्यास होतोय, मला असं म्हणायचं नव्हतं, मला तसं म्हणायचं होतं वगैरे. तर माझा अमोल मिटकरी यांना एक सल्ला आहे, त्यांना सांगणं आहे की बोलताना आपण विचारपूर्वक बोलावं आणि ज्याच्यावर ठाम राहता येईल, पलटी मारण्याची वेळ येणार नाही असंच बोलावं.